संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि ही हत्या झाल्यानंतर या प्रकरणी तात्काळ गुन्हा दाखल करून घेणं आवश्यक असताना मनोज जरांगे पाटील आणि मस्साजोगकर यांना रस्त्यावर बसावं लागलं, आंदोलन करावं लागलं. त्यावेळी कुठे हा गुन्हा दाखल करून घेण्यात आला. आता एकदा गुन्हा दाखल करून घेतल्यानंतर या गुन्ह्यामध्ये तपासामध्ये काही प्रगती होईल, तो स्वयंस्फूर्त गतीनं पोलीस प्रशासन पुढे चालवेल असं वाटत असताना त्यामध्ये कुठेही गती दिसत नसताना पुन्हा मस्साजोगकर यांनी जलसमाधी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आणि धनंजय देशमुख पाण्याच्या टाकीवर चढले आणि इकडे वाल्मिकी कराड यांचा मकोका अंतर्गत आणि संतोष देशमुख हत्येप्रकरणी त्यांचा त्या गुन्ह्यामध्ये समावेश करण्यात आला. पुन्हा आता जे सह आरोपी आहेत, ज्यांनी मदत केली, जे पोलीस अधिकारी आहेत, ज्यांनी निष्काळजीपणा केला किंवा गुन्हेगाराची सोबत केली, त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत आणि हा खटला फास्ट ट्रॅकमध्ये चालावा आणि या खटल्याचा वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी म्हणून मस्साजोगकर आणि धनंजय देशमुख म्हणजे संतोष देशमुख यांचं कुटुंबीय या सर्वांनी अन्नत्याग आंदोलन केलं आणि या अन्नत्याग आंदोलनाच्या नंतर कुठे उज्ज्वल निकमांची नियुक्ती या प्रकरणी सरकारी वकील म्हणून करण्यात आली. म्हणजे जेव्हा जेव्हा आंदोलन होईल, आंदोलनाचं पाऊल उचललं जाईल, त्याच वेळी सरकार याकडे गांभीर्यानं पाहत आहे का आणि पोलीस प्रशासन जास्त गतिमान होत आहे का? म्हणजे जोपर्यंत आंदोलन होत नाही तोपर्यंत पुढचं पाऊल उचलायचंच नाही का? हे नेमकं चाललंय काय? आणि ज्यावेळी आता त्यांच्या बहुतांश मागण्या अन्नत्याग आंदोलन केल्यानंतर मान्य करण्यात आल्या आणि त्यातल्या एक जी उज्ज्वल निकमांची ती तात्काळ नियुक्ती झाल्यानंतर जे राजेश पाटील असतील, प्रशांत महाजन असतील, हे पोलीस अधिकारी यांच्यावर आता पुढे जाऊन काय कारवाई होते आहे हे पाहणं फार मोठं औत्सुक्याचं ठरणार आहे की पोलीस प्रशासन या प्रसंगी आता कोणती कठोर पावलं उचलत आहे. परंतु ज्यावेळी हे आंदोलन स्थगित झालं, आंदोलन थांबलं, त्यावेळी बजरंग सोनवणे बीड जिल्ह्याचे खासदार आणि आष्टीचे आमदार सुरेश धस यांच्या हस्ते हे आंदोलन स्थगित झालं आणि या प्रसंगी पोलीस प्रशासनानं लिखित अशा मागण्या मान्य करून या देशमुख कुटुंबियाकडं दिल्या.
पण या प्रसंगी सर्वात महत्त्वाचं एक वाक्य जे होतं सुरेश धस यांचं, त्यामध्ये त्यांनी एक सांगितलं, एक अशी गोष्ट आहे जी केवळ मला आणि धनंजयला माहिती आहे आणि ती गोष्ट मी माध्यमाला सांगणार नाही किंवा मी तुम्हाला कोणालाही सांगणार नाही, असं ज्यावेळी म्हणाले त्यावेळेस ते नेमका आता दोन दिवसानंतर आम्ही यामध्ये गौप्यस्फोट करणार आहोत, मोठा धक्कादायक खुलासा करणार आहोत असं ते जे म्हणाले, यातनं नेमका ते आता कोणता मोठा खुलासा करणार आहेत. आणि हीच गोष्ट ज्यावेळी धनंजय देशमुख एस पी यांना भेटायला या आंदोलन अन्नत्याग आंदोलनापूर्वी भेटायला गेले होते, त्याही वेळी त्यांनी याचे संकेत दिले होते की आता दोन दिवसामध्ये आम्ही जे काही गोष्टीचा खुलासा करू तो कुणाला नाकारता येणंच शक्य नाही. म्हणजे धनंजय देशमुख आणि सुरेश धस या दोघांनाच माहीत असलेली जी महत्त्वाची महत्त्वपूर्ण अशी जे रहस्य आहे, जे गुपित आहे, जे मस्साजोग प्रकरणी जे गुपित आहे ह्या दोघांनाच माहिती आहे, ते नेमकं कोणतं असेल याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, धनंजय देशमुख हे अन्नत्याग आंदोलन करण्यापूर्वी बीड जिल्ह्याचे एस पी नवनीत कावत यांना भेटायला आले आणि भेटीनंतर त्यांनी जी माध्यमांना सामोरं गेल्यानंतर त्यांनी जी माहिती दिली त्या माहितीमध्ये ते म्हणतात की मी आता दोन दिवसांमध्ये अशी माहिती देणार आहे की ते फार मोठा गौप्यस्फोट असेल. अगदी तीच री म्हणजे तेच गोष्ट सुरेश धस यांनी म्हणजे अन्नत्याग आंदोलन मागण्या मान्य झाल्यानंतर लिखित अशा मागण्या मान्य केल्या आणि त्यातलं एक तात्काळ म्हणजे उज्ज्वल निकमांची नियुक्ती आणि फास्ट ट्रॅकवर जो खटला चालवला जाणार आहे त्या प्रसंगी सरकार तात्काळ निर्णय घेईल म्हणून ते कुटुंबियांना आश्वासन दिलं आणि यामध्ये हे अन्नत्याग आंदोलन संपलं. परंतु हे अन्नत्याग आंदोलन संपल्यानंतर सुरेश धस जे म्हणाले ते वाक्य मात्र सर्वांच्या कानामध्ये आणखीही घुमत असेल. ए ती गोष्ट फक्त धनंजय आणि मलाच माहिती आहे, मी तुम्हाला सांगणार नाही, म्हणजे माध्यमाला सांगणार नाही. मी जिथे सांगायची तिथे सांगितली. मी आमचे जे शेजारी बसलेले होते सूर्य हे बजरंग सोनवणे बीड जिल्ह्याचे खासदार वगैरे तिथले गावकरी सगळे, ते जे म्हणाले की बुवा मी कुणाला माहिती देणार नाही, आम्ही ती गोष्ट धनंजयला नाही मलाच माहिती आहे. म्हणजे हा गौप्यस्फोट नेमका ते काय करणार आहेत, म्हणजे जी गोष्ट मनोज जरांगे पाटील यांना माहीत नाही आहे, पहिल्या दिवसापासून आंदोलनामध्ये सक्रिय आहेत, जी गोष्ट जे क्षीरसागर, संदीप क्षीरसागर या आंदोलनामध्ये पहिल्यापासनं सक्रिय आहेत, ती गोष्ट त्यांनाही ठाऊक नाही आहे. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांना सुद्धा ती गोष्ट माहीत नाही आहे. ती गोष्ट केवळ धनंजय देशमुख आणि ती हे आपले सुरेश धस या दोघांनाच माहिती आहे. मग ती अशी कोणती गोष्ट असू शकते जी माध्यमांना माहीत नाही, लोकप्रतिनिधींना माहीत नाही आणि ते जे या मस्साजोग प्रकरणी पहिल्या दिवसापासून सक्रिय आहेत त्यांना सुद्धा माहीत नाही, अशी ती महत्त्वाचा गौप्यस्फोट, नेमकं रहस्य, ते धक्कादायक खुलासा नेमका काय असू शकतो की रा ते पोलीस प्रशासनाविषयी असू शकतो, जे की राजेश पाटील आणि ते प्रशांत महाजन, धनंजय देशमुख म्हणाले होते की सहा तारखेपासनं तर सी I डीपर्यंत, जे सी I D पर्यंत पर् सी I डीला हा खटला सी I डीकडे वर्ग करण्यात आला तोपर्यंत पोलीस प्रशासनानं तपासाच्या पातळीवर शून्य कामगिरी केलेली आहे. आणि जे काही पुरावे किंवा जे काही C C T V footage असतील, जी काही माहिती असेल ती सर्व धनंजय देशमुख यांच्याकडे सर्वांनी म्हणजे ज्यांना ज्यांना देता येणं शक्य होतं, मग ते माध्यमातून असतील, प्रशासनातून असतील, लोकप्रतिनिधी असतील, सर्वसामान्य असतील, अशा सर्वांच्या मदतीनं धनंजय देशमुख यांच्याकडे खूप मोठी अशी माहिती जमा झाली आहे की जी तपासासाठी किंवा या गुन्ह्यामध्ये खूप महत्त्वाची मोलाची तपासासाठी ठरणार आहे. मग आता ती माहिती म्हणजे आता जे धनंजय देशमुख आणि सुरेश धस गौप्यस्फोट करणार आहेत तो पोलीस प्रशासनाविषयी करणार आहेत का हा वाल्मिक कराड जो मुख्य आरोपी किंवा सूत्रधार, जो पूर्वी बघा काही दिवसापूर्वी चाटेंना मुख्य सूत्रधार म्हटलं गेलं होतं, आता वाल्मिक कराडकडे रडार सरकतंय ते किंवा हे मुख्य सूत्रधार म्हणून, परंतु मग आता वाल्मिक कराडच्या संदर्भात ती गौप्यस्फोट, ती धक्कादायक खुलासा वाल्मिक कराड यांच्या संदर्भात असू शकतो का? वाल्मिक कराड यांच्या संदर्भात तर खूप मोठे एका पाठोपाठ एक गौप्यस्फोट होत गेले आहेत की एवढा मोठा धक्कादायक आणि नाकारता न येण्यासारखाच असा पुरावा वाल्मिक कराड यांच्या संदर्भात असू शकतो का? का तो फरार आरोपी कृष्णा आंधळे यांच्या संदर्भात असू शकतो का? जे पहिल्या दोन चार दिवसामध्ये जे काही गुन्हा घडल्यानंतर मोठ्या नेत्याला फोन झाला असं जे काही वाक्य आलं होतं यामध्ये कुठेतरी हा धक्कादायक खुलासा म्हणजे मोठ्या नेत्याकडं अंगुली निर्देश असू शकतो काय? हा नेमका अंगुली निर्देश म्हणजे हा मोठा धक्का हा कुणाची चिंता वाढवणार आहे आणि कुणासाठी हा धक्कादायक खुलासा अडचणी वाढवणार असणार आहे? पोलीस प्रशासन, वाल्मिक कराड का राज्यातील सर्वात मोठे नेते ज्यांना सुरेश धस आकांचे आका म्हणतात त्यांच्या अडचणी वाढू शकतात काय? आपल्याला काय वाटतं की हा खुलासा नेमका कोणता असू शकतो की जो आजवर पोलीस प्रशासनाला, सी I डीला, एस I टीला जो करता आला नाही तो आता धनंजय देशमुख आणि सुरेश धस हे जे सांगणार आहेत ही अतिशय संवेदनशील आणि अतिशय तपासात महत्त्वपूर्ण, जी नाकारता येण्यासारखीच नाही अशी कोणती गोष्ट, कोणतं रहस्य, कोणतं गुपित, कोणता मोठा गौप्यस्फोट धनंजय देशमुख आणि सुरेश धस हे करणार आहेत हे कमेंट करून जरूर सांगा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.